बली मंदिर रासबिहारी लिंक रोड येथे 2 BHK बघताय तर बऱ्याच ॲम्युनिटीज असलेल्या या प्रोजेक्टमध्ये तुम्ही 2 BHK घेऊ शकतात. प्रत्येक फ्लॅटला ॲलोटेड पार्किंग आहे. कवर्ड पार्किंग देखील आपणास इथे बघायला मिळेल. यानंतर लिफ्ट आहे. प्रत्येक फ्लोअरला दोन लिफ्ट आपणास इथे बघायला मिळतील. हा 2 BHK 1087 square फीटचा फ्लॅट आहे. फ्लॅटची साईज आपण बघू शकतात. स्पेशियस लिव्हिंग एरिया आपणास इथे मिळतो. जवळपास 2 BHK फ्लॅटमध्ये तीन बाल्कन्या येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. लिव्हिंगला आपणास अटॅच ही बाल्कनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, ती देखील लोखंडी रेलिंगसोबत. किचन देखील स्पेशियस बघायला मिळेल. डायनिंग स्पेस बघू शकता, किती मोठा डायनिंग एरिया मिळतो. यानंतर देण्यात आलेला एल शेपमध्ये किचन बघू शकतात. सगळ्या इलेक्ट्रिकल फिटिंग्स, नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. किचनला लागून ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा आहे. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम बघू शकतात. या पहिल्या बेडरूमला देखील आपणास ही बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बिल्डिंगचा प्लॉट 18 मीटर DP road touch आहे. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिन आणि मास्टर बेडरूम. 2 BHK flat 35 लाखात तुम्हाला इथे मिळणार आहे.